मैत्रिणींनो, आज मी बनवलेला आहे अगदी छान असा चाटचा प्रकार, तर तो आहे samosa. तर हा samosa प्रत्येकाच्या घरात लहानापासून ते मोठ्यापर्यंत अगदी सगळेच आवडीनं खातात. मैत्रिणींनो, आज मी samosa तर खुसखुशीत झाला पाहिजे पण तेलकट न झाला पाहिजे, यासाठी मी आज कोणत्या टिप्स वापरलेल्या आहेत ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी मेजरमेंटच्या या कपानं दोन कप मैदा घेतलेला आहे. आता या मैद्यामध्ये छान असं आपलं समोसे खुसखुशीत होण्यासाठी आपण एक चमचा टाकत आहोत रवा. तर रवा यामध्ये टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी हे सगळं मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे दोन चमचे ओवा. तर इथे बघा मी या छोट्या चमच्यानं दोन चमचे यामध्ये ओवा टाकून घेतलेला आहे. आता चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकून घेतोय, तर त्याच चमच्यानं मी दोन चमचा इथं मीठ वापरलेलं आहे. तुमची मैद्याची क्वांटिटी किती आहे त्यावरती तुम्ही मीठ घालू शकता. तर परत एकदा आपल्याला आता व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये सगळ्याच्या शेवटी आपण टाकून घेणार आहोत तेल. तर इथं मी तेल गरम न करता आपल्याला वापरायचं आहे. तर एक चार चमचे मी यामध्ये तेल घातलेलं आहे. दोन कप मैद्यासाठी इथं आपण या चमच्यानं चार चम चमचे तेल वापरलेलं आहे. तर तेल यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल, पण तूप घालण्यापेक्षा जर आपण या सामोशामध्ये जर तेल वापरलं तर खूप खुसखुशीत आपले समोसे तयार होतात, अगदी खस्ते खस्ते आणि खुसखुशीत बनतात. तर इथे बघा आता व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर तेल यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने हलवून घेतल्यानंतर परत एकदा हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वत्र याला मैद्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने नक्की तुम्ही samosa करून बघा, खूप छान अगदी खस्ता खस्ता बनतो, क्रिप्सी क्रिप्सी. आणि करण्याची पद्धत अगदी सोपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. यासाठी आपल्याला जास्त काही अटास करत बसण्याची गरज नाही. पण samosa जास्त आपण अटास नाही केला तरी samosa अगदी खायला खूप छान लागणार आहे. तर इथे बघा पूर्ण आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तेल आपण अजिबात गरम घातलेलं नाही, थंडच तेल यामध्ये वापरलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं.
इथं आपल्याला आता थोडं थोडंसं पाणी करत हे व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी न यामध्ये टाकता थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ मळून घ्यायचं. एकदम जर आपण यामध्ये पाणी वापरलं तर अजिबात आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही. सामोशाचं जे पीठ आपण मळून घेत असतो ते ते अगदी आपल्याला घट्ट मळून घ्यावं लागतं. त्यावेळेस samosa छान खुसखुशीत बनतो आणि पीठ जर पातळ झालं तर त्यावरती बबल्स येतात आणि व्यवस्थित आपला samosa लागत नाही. त्यामुळे आपल्याला अगदी ज्या पद्धतीने आपल्याला घट्ट मळता येईल तेवढ्या प्रमाणात आपल्याला इथं पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. तुम्हाला यामध्ये बेसनाची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही दोन चमचे बेसन वापरलं तरी चालेल. तर आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथं पूर्णपणे मी दोन कप मैद्यासाठी अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर इथे बघा आपलं व्यवस्थित आता हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला एक दहा मिनिट व्यवस्थित रेस्ट होण्यासाठी, छान असं सेट होण्यासाठी साईडला बाजूला ठेवायचं आहे. पीठ आपलं व्यवस्थित सेट होत आहे तोपर्यंत आता आपल्या सामोशाची आणखीन छान अशी टेस्ट वाढण्यासाठी जो आपण मसाला तयार करून घेणार आहोत तो आता आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये टाकून घेते मी एक दोन चमचे धणे. तर इथे बघा मी यामध्ये धणे टाकलेले आहेत दोन चमचे. आता त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहे बडीशोप. तर इथे बघा त्याच प्रमाणात मी बडीशोप टाकून घेतलेली आहे. आता टाकून घेतोय आपण जिरं. जिरं टाकून झाल्यानंतर एक पाच सहा आपण टाकून घेतलेले आहेत मिऱ्या. तर इथं बघा एक पाच सहा यामध्ये मी मिऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. तर हा मसाला आपण यामध्ये वापरल्यामुळे samosa अगदी आपला टेस्टी बनतो आणि सामोशाची टेस्ट ही बऱ्यापैकी आतमध्ये जो आपण मसाला भरला जातो त्यावरतीच डिपेंड असते. त्यामुळे छान असा आपण हा मसाला तयार करून घेणार आहोत आपल्या सामोशाची चव वाढण्यासाठी. जिरं इथं आपले मसाले पूर्ण भाजून तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद केलेला आहे. हे मसाले आपण थंड करून घेणार आहोत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान अशी याची पावडर बनवून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचा छोटा जार घेतलेला आहे. आता त्यामध्ये हे आपण भाजून घेतलेले मसाले टाकून घेतोय आणि एक दोन मिनिट छान असं हे मिक्सरला फिरून घेतोय. तर इथे बघा आपण जी पावडर ही बनवून घेतलेली आहे. आता याच पावडरमध्ये आपण टाकून घेतोय एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या. यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत एक दहा बारा हिरव्या मिरच्या. तर जे चाटचे किंवा मग चटपटीत पदार्थ असतात ते थोडेसे तिखट आणि स्पायसी असतात, त्यामुळे अगदी आपण दहा बारा यामध्ये मिरच्या वापरलेल्या आहेत. आता यामध्ये आपण टाकून घेतोय कोथिंबीर. आता छान असं हे मिक्सरला आपण परत एकदा याचं वाटण बनवून घेतोय.
तर इथे बघा बारीक मी अगदी आपल्याला हवं तसं हे मिक्सरचं मी मिक्सरमध्ये हे वाटण बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही नक्की समोसा तयार करत असताना जी भाजी आपण बनवतो त्यामध्ये या टाईपचा मसाला तयार करून नक्की भाजी बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी समोसा तयार होईल. तर आता आपण जी बटाट्याची भाजी आहे समोशासाठी लागते ती तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. एक दोन तीन चमचे आपण यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता यामध्येच आपण टाकून घेतोय हा तयार केलेला मसाला. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं बघा पूर्ण हे मिश्रण आपलं यामध्ये टाकून झालेलं आहे. आता आपण परतून घेतो याला व्यवस्थित अगदी मंद आचेवर. तर मी रेसिपी बनवत असताना नेहमी सांगत असते, आपण कुठलेही मसाले पर परतत असताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, म्हणजे नक्कीच तो पदार्थ छान आणि जे आपण मिश्रण परतत असतो ते अगदी खरपूस परतलं जातं, त्यामुळे त्या पदार्थाची चव तर नक्कीच वाढते. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे पाव चमचा हळद. हळद टाकून झाल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेतोय चवीनुसार मीठ. तर इथे मी दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये तुमच्या बटाट्याच्या भाजीची क्वांटिटी किती आहे त्यावरती तुमचं मीठ डिपेंड राहू शकतं, तुम्ही त्यामध्ये किती मीठ वापरायचं ते. इथं मी एक चार ते पाच यामध्ये आपण टाकून घेतोय चिमूटभर हिंग. हिंग घातल्यामुळे आणखीन छान अशी आपल्या समोशाची टेस्ट वाढणार आहे. नक्की तुम्ही समोशाच्या भाजीमध्ये हिंग वापरून बघा. तर हे चटपटीत पदार्थ खायला खूप छान लागतात आणि घरातील लहान मुलांना तर अगदी नक्कीच आवडतात. तर नेहमीच बाहेरून आणण्यापेक्षा हे पदार्थ आपण जर घरीच बनवले तर मुलंही आवडीनं खातात आणि त्याची चव तर नक्कीच छान लागते. तर इथे बघा मी यामध्ये वाटाणे टाकलेले आहेत. तर या वाटीनं इथे मी एक वाटी यामध्ये वाटाणे वापरलेले आहेत. तर हे वाटाणे आपण वाफलून घेऊन वापरलेले आहेत. तर इथं आता आपण चमच्यानं थोडेसे मॅश करून घेणार आहोत. अगदी हलकेसे मॅश करून घ्यायचे आहेत इथं आपल्याला वाटाणे. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते, या पद्धतीने आपल्याला अगदी हलकेसे वाटाणे मॅश करून घ्यायचे आहेत. एक वाटी वाटाणे आपण यामध्ये वापरलेले आहेत. तर या आपण जे यामध्ये मसाल्याचं वाटण वापरलेलं आहे त्यामुळे समोश्याची चव तर नक्कीच छान लागते, पण कलरसुद्धा बघा या मिश्रणाला अगदी छान असा हिरवट कलर याला येतो. तर इथे बघा पूर्ण आपण हे वाटाणे चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घेतलेले आहेत अगदी हलके. आता यामध्ये आपण टाकून घेतोय एक चार पाच मौसूद असे वाफलून घेतलेले बटाटा. तर इथे बघा बटाटा आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे, खिसणीनं अजिबात खिसून घ्यायचा नाही. बटाटवड्यामध्ये खिसणीनं खिसलेला बटाटा छान लागतो, पण समोशामध्ये अजिबात नाही, आपल्याला जाडसर ठेवायचा आहे.
तर एक पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर अगदी आपल्याला हवा तसा छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण हा थंड करून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये काढून घेतोय. तर इथे बघा व्यवस्थित आपलं हे पीठ अगदी छान असं मऊसूद सेट झालेलं आहे. आता आपण याच्या छान अशा पाऱ्या बनवून घेणार आहोत. तर इथे बघा या पद्धतीने आपण छोटी याची पारी बनवून घेतलेली आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. तर लाटत असताना आपल्याला एका साईडनं लाटून घ्यायची आहे. तर या पद्धतीनं इथं बघा आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे दोन भाग कट करून घ्यायचे आहेत. ही पोळी लाटत असताना आपल्याला या पद्धतीने लाटायची आहे, जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळसरही नाही, अगदी मीडियम साईजची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने याचे आपल्याला दोन भाग कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी दाखवलेल्याप्रमाणे याचे अगदी दोन भाग आपल्याला या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा दोन साईड आपण भाग याची बनवून घेतल्यानंतर आपण याला थोडंसं पाणी लावून घेतो या साईडनं, इथं मी दाखवल्याप्रमाणे. आता छान अशी आपण याची घडी बनवून घेतो. इथं बघा या पद्धतीने आपल्याला याची घडी बनवून घ्यायची आहे. तर इथं बघा या पद्धतीने मी याची घडी बनवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये आपण भरून घेतोय बटाट्याची भाजी. तर ही तयार झालेली आपण यामध्ये बटाट्याची भाजी भरून घेतलेली आहे या पद्धतीने. आणि या पद्धतीने इथं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथं बघा या पद्धतीने आपण हा समोसा प्रेस करून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सगळे समोसे आपले याच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर अगदी बघा छान असा आपला समोसा इथं तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे समोसे बनवून घेणार आहोत. तर इथं बघा या पद्धतीने आपण हे समोसे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे फ्राय करून घेतोय, छान असे तळून घेतोय. तर इथे तळण्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे. मी तेल ओतलेलं आहे. तर समोसे तळत असताना आपल्याला थोडंसं जास्तीचं तेल यामध्ये घालायचं आहे, कारण आपण जास्त तेल वापरलं तरच समोसे व्यवस्थित तळले जातात आणि कमी तेलात व्यवस्थित समोसा तळला जात नाही. त्यामुळे आपल्याला इथं जास्तीचं तेल वापरून त्यामध्ये समोसा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. समोसा तळत असताना अगदी मंद आचेवर तळायचा आहे आणि जास्तही गॅसची फ्लेम ठेवायची नाही. तर मी सगळ्यात महत्त्वाची टिप्स तुम्हाला मैत्रिणींना सांगेल. समोशावरती फोड येण्याचं कारण म्हणजे जे बबल्स येतात ते आपण जर जास्त कडक तेलामध्ये तळलं गेलं तर त्यावरती बबल्स येतात. त्यामुळे अगदी मीडियम कमी साईजच्या गॅसवरती आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत.
इथं बघा तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे, म्हणजे आपल्याला हवं तसं मीडियम साईजचं. तर आता त्यामध्ये आपण समोसे सोडून घेतोय. तर मी सुरुवातीलाही तुम्हाला मैत्रिणींना सांगितलेलं आहे की समोसे तळत असताना तेल हे आपल्याला थोडंसं जास्तीचं वापरायचं आहे नेहमीच्या तळणीपेक्षा. जास्त तेलामध्ये समोसा व्यवस्थित तळला जातो. तर आता अगदी मंद आचेवर आपण व्यवस्थित हे समोसे तळून घेणार आहोत. इथं बघा मंद आचेवर आपण तळून घेतल्यामुळे अगदी छान असे फुलून आलेले आहेत वरती, तुम्ही पाहू शकताय. आणि बबल्स तर यावरती अजिबात आलेले नाहीत. अगदी पाहता क्षणी खावासा वाटणारा असा आपला समोसा तयार झालेला आहे. तर इथं बघा अगदी कलर सुद्धा किती छान आलेला आहे आणि तळतानाच आपल्याला म्हणजे दिसतायत की किती छान असे खुसखुशीत आपले समोसे तयार झालेले आहेत. अगदी परफेक्ट असे आपली समोसे तयार झालेले आहेत. तर आपण एका डिशमध्ये आता हे काढून घेतोय. तर इथं बघा तयार झालेले आहेत आपले खस्ते आणि अगदी खुसखुशीत असे समोसे. तर त्यासोबत घेतलेली आहे झिरो साईजची सेव, सॉस घेतलेला आहे आणि चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे. तर अगदी परफेक्ट अशी आपण चिंचगुळाची चटणी तयार केलेली आहे. ही कशी बनवायची ती मी अगोदरच्या दाबेलीच्या जे आपण कच्ची दाबेली बनवलेली आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये ही चटणी कशी बनवायची ते पाहू शकता. त्यासोबत घेतलेली आहे तळलेली अशी खमंग अशी हिरवी मिरची. तर हिरव्या मिरचीने आणखीन आपल्या समोशाची चव वाढणार आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो पूर्ण ही रेसिपी तुम्हाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला मग भेटू आपण अशा छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.